नमस्कार, आपण पाहत आहात just call me news 24 Solapur. मी हेमंत निंबर्गी सर, संचालक, just call me news 24 Solapur. सोलापुरात महापौरांची निवड ही जनतेतून व्हावी, मुख्यमंत्री तथा गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांना निवेदन. आता काही दिवसामध्येच म्हणजेच 11 तारखेला आरक्षण जाहीर होणार आहे. कारण का तर सोलापूर महानगरपालिकेच्या निवडणुका काही तोंडावर आलेल्या आहेत. तसं पाहिलं तर मागील 5 वर्षामध्ये भाजपाची सत्ता होती. त्या अगोदर 5 टर्म भाजपाचे आमदार होते, 3 टर्म दुसरे आमदार होते, एक पालकमंत्री होते, एक सहकारमंत्री होते. त्या असताना संपूर्ण सत्ता भाजपाच्या हातामध्ये होते. परंतु लोकांना असं वाटलं होतं की काँग्रेसने काही केलेलं नाही आहे, भाजप काहीतरी करल, म्हणून त्यांनी भाजपला मतदान केलं. विशेषतः आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांच्यावर विश्वास ठेवून भाजपाला मतदान केलं. परंतु सोलापूरचा विकास आतापर्यंत झालाच नाही. सोलापूरच्या पदरी निराशा झाली. आता नगरसेवकाच्या निवडणुका सुरू होणार आहेत. नगरसेवकासाठी वास्तविक पाहता एखादा उमेदवार उभारलेला असतो. पक्ष काय करतं, कुणालाही तिकीट देतं. कारण का तर अलीकडं गुन्हेगार आपला गुन्हा लपवण्यासाठी किंवा काहीतरी तोड्यामाड्या करण्यासाठी, काहीतरी पैसे छापण्यासाठी गुन्हेगार काय करतात, आपल्यावर ईडीची कारवाईसुद्धा होऊ नये म्हणून मुद्दामच पक्षामध्ये प्रवेश करतात. अलीकडं भाजपामध्ये गुंडांचं इन्कमिंग भरपूर सुरू आहे, तो त्यांचा प्रश्न आहे. परंतु सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आम्हाला सोलापूरच्या जनतेच्या विकासाचा बघायचा आहे. विकास फार महत्त्वाचा आहे. सोलापुरामध्ये अजूनही पाणी मिळत नाही आहे, रस्त्याची समस्या आहे, IT park आहे, सोलापुरामध्ये व्यवसाय नाही आहेत, उद्योगधंदे नाही आहेत. लातूरचा विकास झाला, बारामतीचा विकास झाला, पण आमच्या सोलापूरचा विकास झालेला नाही आहे. म्हणून ह्यावेळेस असा एक मार्ग काढला, कारण का तर सोलापूर महानगरपालिका म्हणजे पाकिट संस्कृतीसाठी बदनाम आहे. सगळे जे कर्मचारी वगैरे आहेत कुठं ना कुठं लाच घेताना सापडलेलेच आहेत. त्यामुळं पाकिट संस्कृती, कंत्राट यामुळं सोलापूरचा विकास होत नाही आहे. सोलापुरामध्ये मध्ये परवा पाऊस झाला, जे डांबर होतं ते सगळं वाहून गेलं. डांबरातील लोणी कोणी खाल्लं कळेना, खुलता कळे कोळीना, कोणकोण खाल्लं कळेना, अशी आजची परिस्थिती आहे. त्यामुळं असं वाटतं की महापौर जे आहे, कारण का आता जेव्हा हे नगरसेवक निवडून येतात मग ह्यांच्यामध्ये स्थायी समितीला जास्त पैसे मिळतात, त्याचबरोबर महापौर झालं की अजूनच काहीतरी आलबेल होतं, भरपूर पैसे मिळतात, हा यांचा समज आहे. आणि त्यामुळं सोलापूरचा विकास खुंटलेला आहे. निधी येतो, निधी परत जातो, कुठला निधी काय जातो, कुठं जातो कुणाला माहीत नाही आहे. सोलापूरकर आपले दरवर्षी नेहमीप्रमाणे कर भरतात आणि पाणी मिळेल का याची अपेक्षा करतात, पण पाणीसुद्धा मिळत नाही. म्हणून मी आदरणीय मुख्यमंत्री तथा गृहमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांना निवेदन पाठवलं की यावेळेस सोलापुरामध्ये महापौरांची निवड ही जनतेतून व्हावी आणि तो महापौर शक्यतो करून पदवीधर असावा, त्याला समाजाची जाण असावी, समाजाच्या प्रश्नांची जाण असावी आणि महत्त्वाचे म्हणजे स्वच्छ प्रतिमेचा महापौर असावा. आता हे 102-3 काय नगरसेवक असतील त्यातलाच एखादा कुठला तरी निवडला जातो, सगळे दरोडेखोरच आहेत. आणि प्रत्येकावर तुम्ही बघा, प्रत्येकावर कुठला ना कुठला तरी गुन्हा दाखल झालेलाच आहे. तुम्ही जर अभ्यास केला आणि जर बघितलं तर प्रत्येक चौकीमध्ये कुणावर तर कुणावर गुन्हे दाखलच आहेत. आणि हे उभारतात, लाखो रुपये खर्च करतात आणि तरुण पोरांना फिरवतात. तरुण पोरांना काय दारू, मटणाचा हडकाचा तुकडा दिला की हे लाचार कार्यकर्ते हुजरीगिरी आणि मुजरी करत लाल चाटत त्यांच्याकडे जातात आणि नेत्याला निवडून देतात. परंतु महत्त्वाची गोष्ट म्हणजे की मतदारांनीसुद्धा विचार केला पाहिजे की आपण कुणाला निवडून देतो आहे, ज्या माणसाला निवडून देतो आहे तो उच्च शिक्षित आहे का, त्याच्यावर कुठला गुन्हा दाखल नाही का, तो चारित्र्य संपन्न आहे का, त्याचं पावित्र्य काय आहे, समाजामध्ये त्याचं स्थान काय आहे, त्यांनी कुठले गुंड पाळलेत का, किंवा तो कुठला गुंड आहे का, किंवा त्याचे कुठले 2 नंबर धंदे आहेत का, ह्याचा पण सर्व मतदारांनी विचार करावा आणि मगच मतदान करावं. कारण का तर मतदारांनो, तुम्ही आज मतदार राजे आहात, तुमचं एक मत अख्खी महापालिका हलवू शकते, हे प्रत्येक मतदारांनी लक्षात ठेवावं. त्यामुळे मी आज अर्ज केला आणि आदरणीय मुख्यमंत्री तथा गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांना निवेदन दिलं की ह्यावेळेस तुम्ही नक्कीच असा विचार करावा की सोलापूरच्या महापौरसाठी महापौरांची निवड ही जनतेतून व्हावी, जेणेकरून जनतेमध्ये सुद्धा अनेक लोक आहेत, परंतु ह्यांची दहशत, ह्यांची गुन्हेगारी, ह्यांच्या मारामाऱ्या, ह्यांच्या चोऱ्यामाऱ्या, ह्यांची पाकिट संस्कृती, त्यामुळं चांगले लोक पुढे यायला तयार नाही आहेत. सुशिक्षित लोक आहेत, खूप अभ्यासू आहेत, जेणेकरून त्यांच्या अभ्यासाचा, त्यांच्या बुद्धीचा सोलापूरच्या विकासासाठी फायदा होईल. म्हणून मी आदरणीय देवेंद्रजी फडणवीस यांना निवेदन दिलं आहे आणि त्यामध्ये काय सांगितलं की महापौरांची निवड ही जनतेतून व्हावी, त्याचबरोबर कुठल्याही गुन्हेगाराला तिकीट देऊ नये, महत्त्वाची गोष्ट म्हणजे. आणि जरी गुन्हेगाराला जर तिकीट दिलं पक्षांना तर लोकांनी त्यांना अजिबात निवडून देऊ नये, सरळ गरीब असावा, म्हणजे त्यांनासुद्धा कळेल की आपण काय असतो. कारण का तर आतापर्यंत लातूरचा विकास झाला, बारामतीचा विकास झाला, परंतु आमचं सोलापूर अजूनही भकास आहे. याच्याकडं कोणीही पाहत नाही आहे. कारण का तर आज सोलापूरमध्ये भरपूर खड्डे आहेत, पाण्याचा प्रश्न आहे, IT park तर अजून धुळखात पडून आहे. कोण म्हणते कुंभारीला घ्या, कोण म्हणते बोरामणीला घ्या, म्हणजे असं चालू आहे. म्हणजे सोलापूरच्या विकासाबद्दल कुणाला काही देणं घेणं नाही, फक्त पैसे कसे छापणे. नगरसेवकाला उभारलं की 20-25 लाख खर्च करायचे, मटणाच्या पार्ट्या करायच्या, जेवणं करायचं, निवडून यायचं आणि पुन्हा यांची दहशत सुरूच. म्हणजे परत हे लोक गरिबांच्या बोकांडी बसायला तयारच. सोलापुरातील बऱ्याचशा मुताऱ्या आज गडप आहेत, त्या मुताऱ्या कुणी खाल्ल्या ह्याचा पण विचार करणं महत्त्वाचं आहे. सोलापुरातील महापालिकेची शाळा आहेत, तिथल्या स्थानिक गुंडांनी महापालिकेची शाळा आपल्या ताब्यात घेतल्या आहेत आणि स्वतःचे बोर्ड लावले आहेत. तर माझी महापालिका आयुक्तांना सुद्धा एक विनंती आहे, ज्या शाळा आहेत त्या शाळेची चौकशी करावी आणि ज्यांनी शाळा ताब्यात घेतलेली आहे त्यांच्यावर सरळ गुन्हे दाखल करावेत. म्हणजे लोकांनासुद्धा कळेल की आयुक्त साहेब काय कारवाई करतात. आणि कायद्यापुढे कोणीही मोठं नसतं, मग तो आमदार राहू दे, खासदार राहू दे, नाहीतर मंत्री राहू दे, कायद्यापुढे कोणी मोठं नाही. त्यामुळे मी महापौरांना, आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना विनंती केली की ह्यावेळेस महापौरांची निवड ही जनतेतून करावी. कारण का तर जनतेमध्ये सुद्धा अनेक लोक आहेत, चांगले लोक आहेत, हुशार लोक आहेत, विद्वान लोक आहेत, त्यांच्या बुद्धीचा निदान सोलापूरच्या विकासासाठी प्रयत्न होईल. स्वच्छ प्रतिमा असलेला एखादा चांगला महापौर द्यावा, मग तो कुठल्याही पक्षाचा असू द्या, काही हरकत नाही, पण तो उच्च शिक्षित असावा, अभ्यासू असावा. सोलापूरच्या विकासासाठी त्याचं काय प्लॅनिंग आहे, त्याचं काय प्रोजेक्ट आहे, त्याबद्दल त्याचं मिशन काय आहे, त्याबद्दल त्याची मुलाखत घ्यावी. जे महापौरसाठी इच्छुक आहेत त्यांच्या सगळ्यांच्या मुलाखती घ्याव्या, पाहिजे तर त्यांची परीक्षा पण घ्यावी की ते परीक्षेमध्ये पास होतात का. जसं शिक्षकासाठी TET परीक्षा असते, TET परीक्षेमध्ये जर तो पास झाला तरच त्याला शिक्षका म्हणून पात्रता नेमली जाते. सुरुवातीला प्रथमतः एकदा TET परीक्षा झाली होती, सगळे नापास झाले होते. म्हणजे ह्याचा अर्थ असा आहे की एकही शिक्षक होण्याच्या लायकीचं नाही आहे. तसं महापौरांची सुद्धा परीक्षा घ्यावी. कोण महापौरासाठी इच्छुक आहेत, इच्छुकांची मुलाखत घ्यावी, त्यांची परीक्षा घ्यावी. जर ते परीक्षेत पास झाले तरच अशा चांगल्या माणसाला तुम्ही महापौर करावं, जेणेकरून ह्या बाकीच्या नगरसेवकांनी काही कामं नाही केलं तर महापौर त्यांच्यावर अंकुश ठेवतील आणि महापौर त्यांच्याकडनं कामं करून घेतील. एवढंच ह्या व्हिडिओतून सांगण्याचा अर्थ आहे. आणि एकच उद्देश असा की आम्हाला सोलापूरचा विकास महत्त्वाचा आहे, मग बाकीचे पक्षबिक्ष आम्हाला काय देणं घेणं नाही आहे. सोलापूरचा विकास महत्त्वाचा आहे. सोलापूरच्या तरुणांना नोकरी लागली पाहिजे. सोलापुरात पाण्याचे प्रश्न आहेत, खड्ड्याचा प्रश्न आहे, त्यानंतर रस्त्याचा प्रश्न आहे, सोलापुरात IT park आहे, सोलापुरामध्ये बेकारीचा प्रश्न आहे, असे अनेक प्रश्न आहेत. मग अनेक प्रश्न सोडवण्यासाठी निदान महापौरांनी थोडा जरी प्रयत्न केला तर नक्कीच सोलापूरकर त्यांना साथ देतील आणि सर्व सोलापूरकर त्यांच्या पाठीशी उभे राहतील. धन्यवाद.
Snow Music Studio.
आम्ही घेऊन आलो आहोत अशी बॅटरी जी 15 वर्षे टिकेल. होय, आणि मिळते तब्बल 78 महिने म्हणजे 6.5 वर्षे रिप्लेसमेंट वॉरंटी. ही आहे E10 tubular battery, जास्त काळ टिकण्यासाठी खास डिझाईन केलेली, टिकाऊ आणि मजबूत. आणि साइन वेव्ह इन्व्हर्टर बरोबर ऑफर चालू आहे. आपल्या सोलापुरात दोन शाखा आहेत, एक चौपाडात आणि दुसरी आसरा चौकात. एकदा घेतली की अनेक वर्ष खर्च नाही. E10 म्हणजे 25 वर्षांपासून आपल्या सोलापूरची विश्वासार्ह ऊर्जा.